देवीचा वाजा तुतारी घडेल चपारी. अरे तर आम्ही ठरतो ना, देवीचा वाजा आहे हा. सारसती भवानी आहे. अरे आमचे मागे लागले तर काम करून आले. आता संध्याकाळचा टाइम पास केलाय. तमाशा मग तमाशा आहे हा.
हा तमाशा तर तमाशा.
अरे तसा नाही आहे, ही देवीचा वाजा आहे. हा तुतारी घडेल, चपारी म्हणेल, गुरुदेवाची साया भरेल.
आमच्या इकडं होता वाजा तर पक्का राहत आहे.
काय?
आणि इकडं वाजा, आमच्या इकडे दोन्ही वाजा राहत आहे.
अरे हो, आता ही नवीन बँड बाजा निघ नसता होय पहिला.
लोकांना फसवायचं आहे. हो का?
हा
जाऊ दे मरू दे. नांदवत नांदवत
आता इकडे आलीस, बोरगावकर आलीस
हा इकडं इकडं नांदवत नांदवत इकडं आले.
असं
हा तर ना मला एखादा का काही शेनुगरी ठेवशात
शेडुगले ठेवायला लागेल ना. काय कवाड आहे आता सातवाड्याचा काय कवाड बसलाय.
हो ना? नको नको नको, पक्का हात जवळ.
हा ए अरे तसा नाही, पण त्याच्या घर तुझी सोय होईल.
हा
हा. हा. तर मग राहशील.
नाही, पक्का काम लावी.
हा इकडे तर दुसरा आणखी घ्यायला लागेल, एक बकरी सगळं घेऊन तुला जायला लागेल.
इकडं इकडं नको, तिकडं डांगातच.
हा हा डांगात.
हा नाही तर इकडं ना एक हात बकरी, एक कुत्री, डोक्यावर भाकरी.
हा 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 ए कुत्री नाही ती बकरी, कुत्री नाही बकरी ती.
नाही ना नाही ना पाठीमाग
अरे आपल्या आदिवासाचा व्यवसाय आहे तो.
काय
बकरी ही पाहिजे, जोडी पाहिजे. आताच नवीन मंडळी काय ट्रॅक्टर घेते, ट्रॅक्टर उद्या घेऊन सारवता येणार नाही, अशा गोठा बसायला लागतील.
तेच तेच बेस आहे आता.
काय
आता शेनुगला कोण राहत
अरे पण आपल्या आदिवासी असं का वरून अगोदर कांदमुळी खाऊन आलो, आपले दिवस त्यावर काढले.
का? कोण आदिवासी?
हा ए तसं नाही, नाव तसं आहे.
मी सांगा आदिवासी.
हा मग तू मका साहेबा कर आहे, भावराव बकाळ आहे,
ती बी पक्का काम लावत आहे, कुठं बी जात आहे ना रा
तर ते गरम काम करत आहे. मग तुम्हाला पगार सोडून आणि तुम्हाला साडी आणून दिली, मोत्याने नेसायला लागणार तुला.
पक्का होते ते बेस.
हा तर मोत्याचा पोऱ्या ना तू हा घे.
शेनुगली शेंडा की देवा पाणी भरिते. ए पाटलाची शेनुगली शेंडा की देवा पाणी भरिते.
पाटलाची शेनोगली शेंडाकी देव पाणी भरते. पाटलाची शेनोगली शेंडाकी देव पाणी भरते. पाटलाची शेनोगली शेंडाकी देव पाणी भरते. पाटलाची शेनोगली शेंडाकी देव पाणी भरते.
आता तर तुझ्या घरी आहे आहेस, पण तुला पोशा बिशा हवा.
पोशा पोशा नवराच नाही तर पोशा कुठून होती बाबा या?
हा नाही नाही, पण एखादा राहत आहे.
हा
मग तिकडून होणे लांबून आलेस.
पण मग ते काय गाळ खाऊन बाळ होतो?
तसा तर नाही, देव देतो बा.
हा?
हा हा
देव देतो, मग देव दे हवा.
अरे एखादा हवा धावा परगे.
नाही नाही नाही.
नाही ना? हा मग लावा गाणं.
पण शेनोगली शेंडा की देवा पाणी भरते.
पाटलाची शेनवली शेंडा की पाणी भरते.
पाटलाची शेनोगली शेंडा की देवा पाणी भरते.
पाटलाची शेनवली शेंडा की पाणी भरते. होय परगे, होय पोशा तुझ्या काय सांगत आहे? तुमची आईस ते बंगाल साहेबाच्या तिकडं आहे. हा गरम पंचायतचं काम करत आहे ना, ते अशा घरी जा. नाही पण मग ती शोधत आहे आमची आई बा इकडे आले का नाही. आता इकडे दुसरी तर बायको आली नाही. एक आले बायको. हा माझी बायको नाही रे. अरे अरे आमची भाषा ती.
मी आता त्या टोपेरीवर पिजलो तू इकडे हे गायकवाड तडा पण बघा का. हा गायकवाड हे इकडे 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 जाय, इकडे जाय. तो हे बघा भाई ना, तो हे ना. हा.
या, या.
हा?
मला भूक नाही लागली.
तर भूक होय उघडं जाऊन हे उघडं भूक आता ए पोशा रड्यावा कशासाठी?
पोसा रडवा कशासाठी?
ए पोशा रड्यावा कशासाठी?
पोसा रडवा कशासाठी?
ए पोशा रडवा कशासाठी?
रडू देवा पडू दे एक कवा नाचू दे.
रडून देव पडू दे एक कवा नाचू दे.
रडू देवा पडू दे दोन कवा नाचू दे.
रडून देव पडून दे दोन कवा नाचू दे.
रडू देवा पडू दे दोन कवा नाचू दे. रडू देवा पडू दे दोन
काय काय
भूक लागले, भाकर बी देता नाही.
भाकर का ठेवले आले भाकरी काय खाया
या या. मला ना आता मोठा वाढलो, बायको करून द्यावा.
बाजी ठेवले बायको तुझी.
देवा बायको करून.
आता बायको बियको
ए दोषे पण नेमका असा अशा पोशाखात सभ्या आणण्यासाठी
आणि मग तू तुझा पोसा बनवता
हे माझा पोशा, माझी पोशा मोठली आहेत आता.
हा?
काय
मला बायको करून द्यावा.
बघा साहेबा, साहेब त्याच्या घरी ठेवला तुझा.
हे पण ऐक ना इकडं, तुला बायको कशी पाहिजे?
बायको
हा
बायको मला ना गावंडवाली बी नको, पंजाबीवाली नको, लुगडावाली बायको पाहिजे.
हा गाऊनवाली नको, पंजाबवाली नको. आता लुगडा नेसता नाही त्या बायका.
कोण तर आता सवय पडली, घेतला पोता जसा घेतला पोन.
हा चाल चालला थांबला ना आता बायको पोशारड
हा, बायको करून दे मला.
रडवा बायकोसाठी.
ए
पोसा रडवा बायकोसाठी.
ए पोशा
रडवा बायकोसाठी. पोसा रडवा बायकोसाठी.
पोशारड बायकोसाठी काय
या या. मला कुरकुरे खाया पैसा देवा.
तुझ्या बायचे ठेवले पैसा आले.
देवा पैसा.
हे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
पाण्याला टाकीन, पैसा देवा. पैसा दे.
पोशारड पैसा रडव पैशासाठी,
पैशासाठी. पोसा रडवा पैशासाठी.
पोशा रडव पैशासाठी,
पोसा रडवा पैशासाठी.
पोशा रडव पैशासाठी.
पोशा पडू दे रडू देवा पडू दे दोन कवा नाचू दे.
दे दोन गावा नाचून दे, रडून देव पडून दे दोन गावा नाचून दे,
रडू देवा पडू दे दोन कवा नाचू दे.
रडून देव पडून दे दोन गावा
नाचू दे.
रडू देव पडू दे दोन कवा नाचू दे.
रडव पैशासाठी,
पोशा रडव पैशासाठी,
पोशा रडव पैशासाठी.
पोशा रडव पैशासाठी.
रडू दे व पडू दे दोन कावा नाचू दे.
रडू देव पडू दे दोन कवा नाचू दे.
रडू दे व पडू दे दोन कावा नाचू दे.
रडू देव पडू दे दोन कवा नाचू दे.
रडू दे व कशासाठी,
पोशा रडव कशासाठी,
कोसा रडव पैशासाठी.
पोशा रडव पैशासाठी.